नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. rahul gandhi, काँग्रेसचे युवराज, काँग्रेसचे खासदार rahul gandhi. rahul gandhi या देशाला परिचित आहेत. ते एक लहरी नेते, मुडी नेते, एक फेल्युअर नेते. गेल्या 3 निवडणुकात काँग्रेसला जे जिंकवू शकले नाहीत, काँग्रेसला जे सत्तेत बसवू शकले नाहीत, असे नेते असं म्हणून rahul gandhiकडे पाहिलं जाते. त्यांची इमेज जी आहे रंगवली गेली आहे ती काहीतरी वेगळीच रंगवल्या गेली आहे. ते सुधारण्याचे प्रयत्न काँग्रेसने केलेले नाहीत असं दिसतंय. आता एक साधं उदाहरण आज दिसलंय. rahul gandhi मधला माणूस आज पुणेकरांना पाहायला मिळाला. rahul gandhi हा नेता आहे वगैरे ठीक आहे, पुन्हा माणूस आहे, मन आहे, त्याला संवेदना आहे, त्याला आपल्या मित्रांचं कार्यकर्त्यांचं सुखदुःख आहे. कार्यकर्त्याच्या मित्रांच्या प्रॉब्लेममध्ये तो धावून जातो. हे आज म्हणजे हे लक्षात आलं, पुढे आलं, उजेडात आलं. rahul gandhi एक जुनं धर्मेंद्र आणि अमिताभ बच्चन यांच्या शोलेमधलं गाणं आहे का ते, ये दोस्ती हम नहीं छोडेंगे वगैरे. तसाच धर्म, मैत्री धर्म आज rahul gandhiंनी निभवला. म्हणजे तसं पाहिलं तर त्याचं काय नातं होतं या मित्राशी आणि हा मित्र कोण याची तुम्हाला उत्सुकता लागली असेल. मुंबईचे नेत्रतज्ञ, सुप्रसिद्ध नेत्रतज्ञ डॉक्टर बनाजी, डॉक्टर बनाजी यांनी rahul gandhiच्या डोळ्यावर उपचार केले होते. त्यांच्या डोळ्याचा प्रॉब्लेम झाला तेव्हा डोळे तपासले होते, त्याच्यावर उपचार केले होते. तेव्हापासूनची ही मैत्री आहे. हे नातं तेव्हापासून दोन्ही घरांनी जपलं. त्यांचा मुलगा रायन बनाजी हा पोर्तुगालच्या लिस्बन शहरात सध्या आहे. तिथे जिममध्ये व्यायाम करताना त्याला अटॅक आला, हार्ट अटॅक, त्यात ते गेले. तर त्यांनी एक इच्छा व्यक्त केली होती की माझा अंत्यसंस्कार हा mahabaleshwarला व्हावा. mahabaleshwarमध्ये त्यांचा स्वतःचा बंगला आहे, घर आहे, तिथेच अंत्यसंस्कार व्हावा अशी त्यांनी अंतिम इच्छा व्यक्त केली होती. त्या हिशोबाने त्यांची बॉडी mahabaleshwarला आणण्यात आली आणि आज अंत्यसंस्कार झाले. या अंत्यसंस्काराला rahul gandhi स्वतःहून जातीने आले होते. मित्र गेला आहे त्यांना कळलं, रात्रीच rahul gandhi पुण्यामध्ये आले होते आणि आज सकाळी ते mahabaleshwarला आले. त्यांनी आधीच सांगून ठेवलं होतं आपल्याला की माझी ही भेट आहे ती खाजगी आहे, काँग्रेस कार्यकर्त्यांनी गर्दी करू नये माझ्या, आधीच ताकीद दिली होती. rahul gandhi सकाळी आले mahabaleshwarला, कुटुंबाचं सांत्वन केलं आणि पूर्ण अंत्यसंस्कार होईपर्यंत कुटुंबासोबत होते. तर rahul gandhi म्हणजे लोकसभेतले नेते, विरोधी नेते, प्रचंड बंदोबस्त, सेक्युरिटी वगैरे सर्व आले, ते सर्व सर्व तामझाम होतात तिथे. पण rahul gandhi एक म्हणजे काय नातं असेल कोणाचं, म्हणजे काय सांगता येत नाही कधी. काही नाती आकाशात जमतात, पृथ्वीवर येतात आणि ते लोक पाळतात. हे तसंच rahul gandhi आणि ते रायन बनाजी यांची बॉडी, रायनची बॉडी ॲम्ब्युलन्सने पारशी स्मशानभूमीत नेण्यात आली. त्यावेळी त्या गाडीमध्ये पार्थिवासोबत स्वतः राहुल गेले. म्हणजे एखाद्या व्यक्तीबद्दल काहीतरी स्पेशल अटॅचमेंट, काही काही वेगळं वाटते माणसाला, म्हणूनच माणूस एवढा. नाही तर आज rahul gandhi म्हणजे पूर्ण देशामध्ये त्यांचे संबंध आहेत, त्यात हा माणूस इतका हळवा होतो हे पाहून म्हणजे अनेकांना आश्चर्य वाटेल, म्हणजे अनेकांना धक्का आहे.
म्हणजे मनमोहन सिंगचा एक GR, Manmohan Singh पंतप्रधान असताना एक त्यांनी काही GR वगैरे काढला होता, तो त्यांच्या हातात आला, त्यांनी फाडून टाकला होता. त्यामुळे rahul gandhi लहरी आहेत, एमजीकल आहेत वगैरे वगैरे असं म्हणजे चित्र बीजेपी वाल्यांनी रंगवलं होतं त्यावेळेला, त्या काळात तसं असेलही. मग आता rahul gandhi बरेच सुधारले आहेत असं दिसत आहे. त्यांचा आजचा हा नवीन अवतार मैत्री हा बरंच काही सांगून गेलाय. शेवटी माणसाला हवं काय असते? राजकारण, सत्ता, संपत्ती हे शेवटी इथे सोडून जायचे असते. काही तुमच्यासोबत येत नाही. काही पुण्य केलं असेल तेच तुम्हाला शेवटपर्यंत थोडे मदत करते, पण शेवटी हे इथे सोडून जावं लागतं. rahul gandhiचा मित्र बनाजी रायन अचानक देवाघरी गेला, जवळचा मित्र सोडून गेला. त्या कुटुंबाच्या सांत्वनाला काँग्रेसचा युवराज धावून गेला. हा जो प्रसंग आहे राजकारणाच्या चष्म्यातून पाहण्यालायक नाही. शेवटी राजकारणी माणसालाही काही हळवे कंगोरे असतातच, त्यांच्यातही माणसाचं मन असते. rahul gandhiमध्ये एक माणूस आहे, मन आहे, हे आज देशाने पाहिलं. ते mahabaleshwarमध्ये दिसलं, ते rahul gandhiंच्या मैत्री धर्म जपण्यामध्ये दिसलं. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.